Hi, I am Rupali आणि आज मी चालली आहे कॉफीला. का? कारण की आज होता वीकेंड. मग वीकेंड असलं तर बाबा जायला तर पाहिजेच आणि मी तर जाणारच. कोणीही कितीही काही बोलू दे, असं काय मला अडवायला कोणच नसतं, तरी मी चालले. बाकीच्यांना वाटतं बाबा ह्यांनी फिरतच असतात, काय ना काय घेतच राहतात. जसे की मी खरंच घेते आणि मी खरंच फिरते, कारण की एकच लाईफ आहे. त्यात पण जर मी कोणाचं ऐकून घरी बसले, बाहेर गेले नाही आणि शॉपिंग केली नाही, घेतलं नाही, खाल्लं नाही, पिल्लं नाही, तर काहीच केलं बाबा. मी तर विकेंड्सला आठवड्यातले एक दिवस स्वतःसाठी काढतेच आणि बाहेर जातेच. खरं तर मी काही शॉपिंग केली नाही. तिथं बाजूला दुकान होतं साड्यांचं. मी जास्त करून वेस्टर्न आउटफिट्स घालते, म्हणून मी काय साड्या जास्त घेत नाही आणि घेतली तर एकदा तर काहीतरी चांगलीच घेईन असं. उशीर होत होता म्हणून आम्ही घरी जायला निघालो आणि माझा मुलगा एकदम पुढं पुढं पुढं, कुणाचंच ऐकत नाही तो. मग तसंच आम्ही जाताना एक दोन पर्स पण बघितले होते आणि तसे दोन तीन पर्स घेतले आणि मी आले घरी. Bye bye.